नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आमच्या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे गरुड झेप क्लासेस मुरुड. विद्यार्थ्यांनो, आपण summer vacation spoken English बघत आहोत. यामध्ये काही आपण सेंटेन्सेस बघितलेले आहेत, वर्ब बघितलेले आहेत, ॲडजेक्टिव्ह बघितलेले आहेत. आज पण मी तुम्हाला असंच एका छोट्या वर्डपासून मिनिंगफुल सेंटेन्सेस कसा बनवायचा हे सांगणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच बघा. पण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून क्लासेसचे व्हिडिओ नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळत राहतील. अधिक उशीर न करता आपण या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. बघा विद्यार्थ्यांनो, आता एखाद्या व्यक्तीबद्दल, आपल्या फ्रेंड्सबद्दल, एखाद्या मुला जेंट्सबद्दल आपल्याला काही गोष्टी सांगायची आहे, तर आपण he is तर ह्या कर्ता आणि सहाय्यकारी क्रियापद घेऊन त्या गोष्टी पूर्ण करू शकतो. He is, तर आता he is पासूनचे जे काही वाक्य असतील किंवा मग प्रत्येक जण असेल, प्रत्येक गोष्ट असेल, प्रत्येक जण, प्रत्येक गोष्ट, तो, हा, असा ज्या काही गोष्टी आपण बोलत असतो, जे काही सेंटेन्सेस बोलत असतो, त्याचा वापर कशा पद्धतीने करायचा आहे. बघा, तो घरी आहे, He is at home, he is at home. तो घरी आहे, तो बाहेर गेलाय, He is going to market. तो रजेवर आहे, He is leave. तो रजेवर आहे, He is to leave. तो मीटिंगमध्ये आहे, He is in meeting, he is in meeting. तो मीटिंगमध्ये आहे, अशा गोष्टी आपण सांगू शकतो. त्याच्यानंतर बघा, तो फोनवर आहे, He is on the phone, he is on the phone. तो फोनवर आहे, तो बोलतोय असं सांगायचं असेल तर he is on the phone. त्याच्यानंतर बघा, तो चांगला ड्रायव्हर आहे, He is good driver, he is good driver, he is good teacher, he is good student. तो चांगला शिक्षक आहे, चांगला डॉक्टर आहे, चांगला ड्रायव्हर आहे, चांगला व्यक्ती आहे, He is good person. तो चांगला व्यक्ती आहे, He is good person. तो प्रसिद्ध माणूस आहे, He is a famous person. तो कसा आहे? प्रसिद्ध आहे, He is a famous person. तो प्रसिद्ध माणूस आहे. तो बेजबाबदार आहे, तो बेजबाबदार मुलगा आहे, He is a irresponsible boy. तो बेजबाबदार मुलगा आहे. तो आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आहे, He is an international criminal, he is an international criminal. तो कसा आहे? आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आहे. तो म्हणजे एखाद्या व्यक्तीबद्दल आपण काही चांगल्या वाईट गोष्टी सांगत असू किंवा बेसिकली गोष्टी त्याच्याबद्दल सांगत असू, त्याचं कौतुकास्पद गोष्टी सांगत असू, त्यावेळेला आपल्याला ही त्याच्याविषयी सर्वनाम कोणतं वापरायचं आहे? ही. जर तो मुलगा असेल तर, आणि ती जर लेडीज असेल तर तिच्याविषयी आपल्याला सर्वनाम शी असं वापरायचं आहे. त्याच्यानंतर बघा, एव्हरी वन. आता प्रत्येक जण, आपण बोलत असताना बोलतो की प्रत्येक जण आपल्या आपल्याच वेडात आहे, प्रत्येक जण आपल्या आपल्या कामात बिझी आहे, प्रत्येक जण आपल्या लाईफमध्ये सेटल होण्याचा प्रयत्न करतोय. तर हा जो प्रत्येक जण आहे तर तो एव्हरी वन असतो. काय असतो? Every one. प्रत्येक जण तयार आहे, Everyone is ready. प्रत्येक जण तयार आहे, Everyone is ready.
प्रत्येकजण झोपलेला आहे. Everyone sleepy, sleep. Everyone is sleep. प्रत्येकजण झोपलेला आहे. प्रत्येकजण उत्तेजित आहे. Everyone is excited. प्रत्येकजण आता एक्सायटेड आहे. कशाबद्दल? 15 जून, 16 जूनला नवीन स्कूल सुरू होणार आहे, नवीन क्लास असेल, नवीन बॅग असेल, नवीन शिक्षक, न्यू फ्रेंड्स, सगळं काही नवीन नवीन असणार आहे. म्हणजे खूप एक्सायटेड असतात बघा स्टुडंट. या 16 जूनसाठी मुलं खूप एक्सायटेड असतात आणि तसंच मुलं एप्रिलमध्ये सुद्धा एक्सायटेड असतात, कारण त्यांना आता 1.5 महिना फुल सुट्ट्या मिळणार असतात आणि एन्जॉय म्हणजे फक्त आणि फक्त खेळ आणि अभ्यास एवढंच त्यांच्याकडे असतं. प्रत्येकजण खुश असतो. Everyone is happy. प्रत्येकजण कसा असतो? खुश असतो. Everyone is happy. प्रत्येकजण असहाय्य आहे. Everyone is helpless. प्रत्येकजण असहाय्य आहे. प्रत्येकजण मदतनीस आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एव्हरीथिंग. आता प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गोष्ट मला तुला सांगायची आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मला तुला अवेलेबल करून घ्यायचं आहे, प्रत्येक गोष्ट आपण एकमेकांशी शेअर केली पाहिजे. प्रत्येक गोष्ट, एव्हरीथिंग. आता एव्हरी वन आणि एव्हरीथिंगमध्ये काय बदल आहे बघा. एव्हरी वन प्रत्येक जण, एव्हरीथिंग प्रत्येक गोष्ट. प्रत्येक गोष्ट स्वच्छ आहे. Everything is clean. Everything is clean. प्रत्येक गोष्ट कशी आहे? स्वच्छ आहे. नवीन घरात गेलो तर आम्ही, प्रत्येक गोष्ट स्वच्छ आहे. Everything is clean. सगळं स्वच्छ आहे. प्रत्येक गोष्ट स्पष्ट आहे. Everything is clear. माझ्या लाईफमध्ये काय चालू आहे, तुझ्या शैक्षणिक जीवनामध्ये काय चालू आहे, सगळं क्लिअर दिसतंय. तू छान अभ्यास करतोस, तुझा रिझल्ट छान येतोय, मार्क्स चांगले येतात, तुझा रिस्पॉन्स छान आहे, कौतुकास्पद वाक्य आम्हाला ऐकायला येतात. Everything is clear. सगळं काही स्पष्ट आहे. Everything is clear. प्रत्येक गोष्ट शक्य आहे. Everything is possible. आणि हे वाक्य तुम्ही कायम लक्षात ठेवा विद्यार्थ्यांनो, कुठलीच गोष्ट अशक्य नाही. मनामध्ये जर एखादी जिद्द असेल, काही करण्याची उमेद असेल, प्रयत्न असेल, तुम्ही जर त्या पद्धतीने वाटचाल करताय, धडपड करताय, नक्कीच तुम्हाला यश मिळणार आहे. Everything is possible. प्रत्येक गोष्ट शक्य आहे. सर्व काही ठीक आहे. Everything is okay. सगळं काही ठीक आहे, सर्व काही ठीक आहे, प्रत्येक गोष्ट ठीक आहे. Everything is okay. प्रत्येक गोष्ट पाहिजे. ठीक आहे. अशा पद्धतीने तुम्हाला एव्हरीथिंग, एव्हरी वन, he is अशा गोष्टीवरून मिनिंगफुल सेंटेन्सेस बनवता येणार आहेत आणि त्या पद्धतीने तुम्ही बनवायचे सुद्धा आहेत. चला तर विद्यार्थ्यांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट्समध्ये मला नक्कीच सांगा. भेटूयात एका नवीन अशाच सोप्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.